गौरव दिन आहे. जी मराठी भाषा आपल्या तनामनात आणि सर्वांच्या अंतरंगात भिनलेली असते. आपला जन्म होतो आणि हुंकारापासून, आईच्या शब्दापासून, अनुकरणापासून आपण भाषा अवगत करत असतो आणि हळूहळू हळू एक एक भाषेचे अलंकार आपण आपल्या मनामध्ये चढवत असतो आणि भाषाने प्रगल्भ होत असतो. भाषा हे अभिव्यक्त होण्याचं एक माध्यम आहे. आपल्याला आनंद असो, दुःख असो, कुणाला काही विनवणी करायची असो किंवा राग व्यक्त करायचा असो, सगळं काही आपल्या भाषेतूनच आपण व्यक्त करत असतो. आणि आता तर आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे आणि ही जी धुरा आहे ती यानंतर म्हणजे आमच्या पिढीनंतर तुम्हाला सांभाळायची आहे आणि त्यासाठी हा साहित्यिक वारसा सुरू राहिला पाहिजे. म्हणून आपण जसजसं एक एक कविता उलगडणार आहोत आणि त्या माध्यमातून तुमच्याशी संवाद हा होणारच आहे. मग तत्पूर्वी मलाही माझ्या शाळेतला एक उपक्रम तुम्हाला सांगावासा वाटतो की मी प्रत्येक शाळेमध्ये हा उपक्रम घेत असते की माझ्या शाळेमधल्या ज्या मुली आहेत, तुमच्याच वयाच्या आहेत, त्या सहावी सातवीच्या, त्या पण हळूहळू हळू सुंदर कविता करायला लागल्या. आता सगळ्याच मुली काही किंवा विद्यार्थी कविता करू शकतात असं नाही. कोणी छान गाणं म्हणतं, कोणी छान चित्र काढतात. मग हे काम कोणाचं असतं तर शिक्षकाचं असतं की आपल्या विद्यार्थ्यांमध्ये दडलेले गुण कोणते आहेत हे शोधता आलं पाहिजे. मग हे कसं शोधायचं? त्यासाठी मी काय करायचे, दर शनिवारी आमच्या शाळेच्या फळ्यावर दोन ओळी लिहून ठेवायचे, अपूर्ण ओळी, जसं की माझी शाळा सुंदर शाळा किंवा सुंदर माझी शाळा, काहीतरी असं लिहून ठेवायचं दोन ओळी, पण ते कसं अपूर्ण. आणि विद्यार्थ्यांना 8 दिवसांचा मी कालावधी द्यायची. त्या कालावधी तुटकं मुटकं जे असेल त्या शब्दांची जुळणी करून विद्यार्थ्यांनी त्याच्यासमोर काहीतरी लिहायचं. मग यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय लागेल? आपल्याकडे शब्दसाठा लागेल. शब्दसाठा कुठे मिळतो? मग त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा पहिली पायरी कविता लिहिण्यासाठी, जसं मॅडमनी सांगितलं उखाणा, ते तर आहे सोपी मेथड. आणखी काय, तर तुम्हाला यमक जोडणारे जे शब्द आहेत त्या शब्दांची यादी करायची.
ह्या पण टिप्स आहेत. आम्ही सगळेजण तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने सांगू. तुम्हाला जे पचेल, रुचेल, जे आवडेल ते सगळं तुम्ही आकलन करा आणि 100% माझी खात्री आहे की बरोबर तुम्हाला कविता करता येईल. आता सगळ्यांना जमेल असं नाही, मी परत एकदा सांगते, पण तुम्ही प्रयत्न करून बघा. आणि ज्या वेळेस तुमच्या चार ओळी तयार होतात त्यावेळेस तो होणारा आनंद काय अप्रतिम असतो. आपल्या स्वतःलाच इतकं छान वाटतं, तुम्हाला सांगू, इतकं भारी वाटतं ना, आणि खूप आनंद होतो आपल्याला. तुम्ही एकदा प्रयत्न करा. कसं आहे, बोलायला लागलं तर व्यक्ती बोलायला लागतो, तर तुम्ही हा एक प्रयत्न करा की दोन ओळी कुठल्याही कवितेच्या तुम्ही पण लिहू शकता आणि त्याच्या पुढे तुम्ही तुमची कविता तयार करू शकता. पण त्यासाठी अगोदर यमक जुळणारे शब्द जे असतात त्या शब्दांची तुम्ही यादी करायची आणि मग सगळ्यात प्रारंभी त्याचा अर्थ त्या ओळीचा येईलच असं नाही, परंतु नंतर त्याचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करायचा. तर कवितेला सुरुवात करण्यापूर्वी आज मराठी राजभाषा गौरव दिन असल्यामुळं मी सगळ्यात पहिल्यांदा माझी मराठी भाषेविषयी कविता तुमच्या समोर ठेवते. कवितेचं शीर्षक आहे माझी माय मराठी. माझी माय मराठी तिची किती रसाळ वाणी. माझी माय मराठी तिची किती रसाळ वाणी, ओव्या अभंगात न्हाली किती झाली अमृत गाणी. ओव्या अभंगात न्हाली किती झाली अमृत गाणी. माझी माय मराठी शब्द शृंगारांचा नजराणा. माझी माय मराठी शब्द शृंगाराचा नजराणा. अथांग सागरात लपे संस्कृतीचा ग खजिना. अथांग सागरात लपे संस्कृतीचा ग खजिना. माझी माय मराठी किती सुंदर अवीट. माझी माय मराठी किती सुंदर अवीट. लागे तिचा लळा गावी थोरवी अफाट. लागे तिचा लळा गावी थोरवी अफाट. माझी माय मराठी प्रत्येकाच्या मनामनात. माझी माय मराठी प्रत्येकाच्या मनामनात. अंतरंगी बोलीचा गोडवा ओठी शब्दांचे ग गीत. अंतरंगी बोलीचा गोडवा ओठी शब्दांचे ग गीत. माझी माय मराठी आजन्म आम्हा अभिमान. माझी माय मराठी आजन्म आम्हा अभिमान. सेवा करण्या तिची सदा गाऊ गुणगान. सेवा करण्या तिची सदा गाऊ गुणगान. सदा गाऊ.